मित्रांनो, गजानन भाऊ तौर हे नाव सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये खूप जास्त वेगाने व्हायरल होत आहे आणि गजानन भाऊ तौर यांचं नाव खूप जास्त चर्चेमध्ये देखील येत आहे व गज गजानन भाऊ तौर यांच्याबद्दल खूप राजनीती नेते देखील खूप जास्त बोलत आहे. मित्रांनो, गजानन भाऊ तौर हे जालना King देखील यांना बोलत जात. मित्रांनो, सध्याच गजानन भाऊ तौर यांची हत्या झालेली आहे व यांच्या हत्येमुळे संपूर्ण जालना शहर हे शॉकमध्ये गेलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत जालना King गजानन भाऊ तौर यांच्या नेटवर्क, यांच्या इन्कम, यांच्याकडे किती संपत्ती होती हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करूया न वेळ गमावता. तर मित्रांनो, तुम्ही देखील गजानन भाऊ तौर यांचे फॅन असाल तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांचे वय बेचाळीस वर्ष असे आहे. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांच्या इन्कमबद्दल बोलायचं ठरलं तर मित्रांनो, गजानन भाऊ तौर हे खूप मोठे बिझनेसमॅन देखील होते. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांचे जालनामध्ये तीन बंगले आणि फोर फोर व्हीलर, यांच्याकडे चार फोर व्हीलर देखील होते. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांच्या पर्सनल लाईफबद्दल बोलायचं ठरलं तर गजानन भाऊ तौर यांचे लग्न झालेले होते व यांना एक मुलगी देखील होती दोन वर्षाची. मित्रांनो, गजानन भाऊ तौर यांच्या मुलीचे व यांच्या पत्नींचे व्हिडिओ सध्या संपूर्ण सोशल मीडियावरती खूप जास्त व्हायरल होत आहे. चला तर पाहूया ते व्हायरल होतच ना ते व्हिडिओ. तर I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला देखील गजानन भाऊ तौर हे आवडत होते का मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा.